नमस्कार, मी कविता. इंडियन टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. पाहूया शहरातील सविस्तर वृत्त न्यूज रिपोर्टमध्ये.
उच्च अभिरुची असलेल्या डोंबिवलीकर रसिकांच्या सेवेत श्री स्वामी समर्थ सांस्कृतिक मंडळ गेली बारा वर्षे गीत रसिकांसाठी एकापेक्षा एक दर्जेदार कार्यक्रम सादर करीत आले आहे आणि डोंबिवलीकरांनी त्या मुक्तकंठाने प्रशंसले आहेत. मंडळाचे संगीत संध्या कार्यक्रमाचे तेरावे वर्ष असून ज्याप्रमाणे डोंबिवली आणि श्री गणेश मंदिर संस्थान आयोजित नववर्ष स्वागत यात्रा संपूर्ण डोंबिवली नगरीचा मानबिंदू आहे, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ सांस्कृतिक मंडळाचा संगीत संध्या कार्यक्रम हा डोंबिवली पश्चिमेचा मानबिंदू ठरलेला आहे. मंडळाच्या संगीत संध्या कार्यक्रमाच्या लोकप्रियतेत आणि उत्कृष्टतेच्या दर्जा यावर्षी पुन्हा एक मानाचा तुरा रोवला गेला. शनिवार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी बागशाला मैदान येथे झी टीव्ही सारेगमप प्रथम पारितोषिक विजेता महागायक नचिकेत लेले आणि ई टीव्ही गौरव महाराष्ट्राचा गृहलक्ष्मी पर्व स्पर्धेतील प्रथम पारितोषिक विजेती महागायिका जयश्री देशपांडे यांच्या गीत संगीताच्या वर्षावात डोंबिवलीकर रसिक नहावून तृप्त झाले. मंडळाची ही वाटचाल श्री स्वामी समर्थांची कृपा, मान्यवर व्यक्ती, देणगीदार, जाहिरातदार, मंडळाचे मान्यवर सभासद, मंडळातील आमचे सहकारी कार्यकर्ते, हितचिंतक आणि डोंबिवलीकर स्वामी भक्त डोंबिवलीकर स्वामी भक्त, संगीतप्रेमी जनता यांच्या सहकार्यामुळे शक्य होऊ शकली आहे, याची आम्हाला सदैव जाणीव आहे, असे सुतोवाच मंडळ अध्यक्ष अरुण हेडाव, उपाध्यक्ष अशोकराव, सचिव अविनाश कुलकर्णी यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणपत प्रभू, सुभाष बांदेकर, प्रकाश पाटील, राजाराम वाडेकर, श्रीकांत जोशी, सुभाष पाटील, श्यामल बाईगिरीकर, मंजुषा गुंड, केशव भोईर यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Indian T V news.
मी अरुण हेडाऊ, अध्यक्ष स्वामी समर्थ सांस्कृतिक मंडळ डोंबिवली पश्चिम, आज इंडिया टी व्ही समोर सांगू इच्छितो की आज आमच्या कार्यक्रमाला इंडिया टी व्हीचे प्रतिनिधी आले आणि त्यांनी बघितलं की आज आमच्या कार्यक्रमाला एक मोठा जनसमुदाय उपस्थित आहे आणि लोक दाद देतात आहे. टी व्ही गायक नचिकेत लेले, धनश्री देशपांडे, अभिषेक नलावडे, त्याच्यानंतर साक्षी मराठे हे नामवंत कलाकार आहेत. निवेदन मंदार खराडेंचं आहे. माझ्या कार्यकारी मंडळातील लोकांची परिश्रम आहे, स्वामी समर्थांचे आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होतोय, सुरू आहे. रंगोली गाण्यात तेव्हा पवन वेळा थांबला, लाजणाऱ्या त्या कळ्यांनी ताल हलके साधिला, तृप्ततेचा सोहळा डोंबिवलीकर रसिकांनी डोंबिवलीकर रसिकांनी उपभोगिला. चांदण्या रात्रीच तेव्हा, बघा चंद्र आहे तिकडे, चांदण्या रात्रीच तेव्हा चंद्रही भारावला. मला वाटते डोंबिवलीकर रसिकांचं आमच्या मंडळावर प्रेम आहे, मी त्यांचे मनापासून आभार मानतो. असंच प्रेम राहू द्या मंडळावर, असाच लोभ राहू द्या. आम्ही स्वामींची सेवा करणार आहोत, डोंबिवलीकरांची सेवा करतोय. आपल्या शुभेच्छा आम्हाला मोलाच्या आहेत. इंडिया टीव्हीचा धन्यवाद.
अ, स्वामी समर्थ सांस्कृतिक मंडळाचा हा जो कार्यक्रम आहे भागशाळा मैदा मैदानामध्ये सादर होतो. अनेक वर्ष हा कार्यक्रम अत्यंत सुंदर हा कार्यक्रम इथे राबवला जातो आणि तमाम डोंबिवलीकर या कार्यक्रमाला शुभेच्छा देतात आणि आपली हजेरी लावून त्यांना प्रोत्साहन द्यायचं काम करतात. त्याबद्दल मी या स्वामी समर्थ मंडळाचं खूप खूप शिवसेनेच्या वतीने आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे गेले अनेक वर्ष आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी एक आगळावेगळा कार्यक्रम दरवर्षी आयोजन करत असतात आणि माझं भाग्य आहे की दरवर्षी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती लावावीशी वाटत असते. आज सकाळी हेडाऊ काकांनी फोन केला तर त्यांना सांगितलं माझा आता आज काही जमणार नाही येण्यासाठी, पण त्यांनी आग्रह धरला आणि आपल्या सगळ्यांना भेटण्याचाही योग असतो. आणि आज हेडाऊ काकांचं वय जरी त्र्याहत्तर असलं तरी ते त्र्याहत्तर वाटत नाही. ज्या उत्साहाने आणि उमेदीने हेडाऊ काका आपल्या सगळ्यांना एकत्र घेऊन चालतायत आणि हा जो कार्यक्रम आयोजन करताना आत्ताच त्यांनी सांगितलं की वेगवेगळ्या समित्यांवरती ज्या प्रकारे हेडाऊ काका काम करतायत आणि ज्येष्ठ नागरिक समिती असेल, त्या ज्येष्ठ नागरिकांच्या सुविधा असतील, प्रश्न असतील, ते प्रश्न नेहमी ते मांडत असतात. एक चांगलं काम हेडाऊ काकांच्या थ्रू या डोंबिवलीमध्ये सुरू आहे, ते पुढेही उत्तरोत्तर चालत राहो. आणि त्यांनी जी आता या भागशाळा मैदानची परिस्थिती जी आहे ती नक्कीच आपण आता या डोंबिवलीमधले जे मैदान आहेत, जे पार्क आहेत ते सुशोभीकरण करण्यासाठी आपण घेतलेले आहेत. तर या भागशाळा मैदानाचंही आपल्याकडे आलेलं आहे, तर तेही आपण भागशाळा मैदानही सुशोभित करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण करणार आहोत. आणि आपल्या सगळ्यांना इथे सांगण्यामध्ये खूप आनंद वाटतोय की जे आपलं शास्त्रीनगर आणि हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्येही येणाऱ्या काळामध्ये चांगल्या सुविधा, जसं रेडिओलॉजी असेल, पॅथॉलॉजी असतील, चांगले डॉक्टर्स असतील, या डॉक्टरांचीही जी सोय आहे ती या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या काही महिन्यांमध्ये, येणाऱ्या एक महिन्यांमध्ये ही सगळ्या सुविधा आपल्याला मिळणार आहेत. तर अशी जी कामं आहेत वैद्यकीय क्षेत्रामध्ये असतील किंवा या डोंबिवलीमध्ये विकासात्मक कामं असतील, आज डोंबिवलीमध्ये आपल्याला अभिमान वाटतो की मेट्रो ही या डोंबिवलीमध्ये मंजूर झालेली आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात मोठा ताण जो रेल्वेवरती असतो या शहराचा, या सगळ्या लोकसंख्येचा, त्याच्यावरती पर्याय म्हणून आपण वॉटर ट्रान्सपोर्ट जी जलवाहतूक आहे तीही आज या कल्याण डोंबिवली भागासाठी मंजूर झाली. त्याचे हजार कोटी जे आहेत ते सेंट्रल गव्हर्नमेंटकडून मंजूर झाले आणि येणाऱ्या काळामध्ये तेही जलवाहतूक आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अशी जी कामं जी आहेत ती कामं या कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, स्टेट गव्हर्नमेंट असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट असेल यांच्या माध्यमाने सुरू आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आज इथपर्यंत आम्ही सगळेजण पोचलेलो आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आपला आशीर्वाद असाच आमच्या सगळ्यांवरती राहो, जेणेकरून या डोंबिवलीचा चांगल्या प्रकारे विकास आमच्या सगळ्यांकडून होईल. आणि हेडाऊ काका आपल्या परत एकदा खूप खूप आपले धन्यवाद व्यक्त करतो की आपण जो कार्यक्रम आयोजन करता, अजून सेंचुरी आपल्याला गाठायची आहे, तर जोपर्यंत आपण कार्यक्रम आयोजित करत राहाल तोपर्यंत प्रत्येक कार्यक्रमाला नक्कीच हजेरी लावण्याचं काम मी करत राहीन अशा आपल्या सगळ्यांना इथे आश्वासन देतो. आणि परत एकदा आपल्या सगळ्यांचे इथे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास पुढील क्रमांकावर संपर्क साधू शकता, nine three two zero four two zero four two zero. तर आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची. नमस्कार.